नाही, दादांचा आवाज भारदस्त आहे, दादांचा आवाज थोडा दरडावून बोलल्यासारखा आहे, हे आम्ही समजू शकतो आणि दादांच्या त्या आवाजाचं कौतुक आहे, अभिनंदन आहे. पर्सनॅलिटी असते एखाद्याची. दादाची पर्सनॅलिटी तशी प्रचंड छाप पाडणारी, इम्प्रेसिव्ह आणि दादा कसे मनमोकळे आणि अगदी ताडफाड बोलणारे आहेत. हे सगळे दादांचे गुणवैशिष्ट्ये मला मान्य आहेत. पण झगडे सरांनी जो एक मुद्दा मांडला ना, तो फार महत्वाचा आहे की एक वन लाईन कमांड असते ऑफिसर्सची आणि त्या वन लाईन कमांडमध्ये एखादी ऑर्डर खाली पर्क्युलेट होत येते आणि जेव्हा ती पर्क्युलेट होते आणि ती प्रॉपर चॅनलने जाते त्यावेळेला निश्चितपणे तो अधिकारी त्या ऑर्डरला फॉलो करतो. मात्र जर कुणीतरी थेट फोन करेल, how she could expect, ती कसं काय, ही एखादा अधिकारी हे कसं काय अपेक्षा करू शकतो? ती महिला आहे का पुरुष आहे, मला त्या जेंडर बायसमध्ये जायचंच नाही, कुणीही अधिकारी असो, पण एखादा अधिकाऱ्याला डायरेक्ट उपमुख्यमंत्री फोन करतात हेच मुळात स्वप्नवत असतं.
हो, हां.
हे एक पहिला मुद्दा लक्षात घ्या. बरं, दुसरं असं की त्या अधिकाऱ्याला समजा जर कुणी प्रँक कॉल केला असला, हल्ली नेत्यांचे आवाज काढून बोलणारे अनेक कलाकार आहेत, जर एखादा प्रँक कॉल आला आणि त्या प्रँक कॉल मधनं जर काही घडलं आणि उद्या त्या माणसाची जर नोकरी गेली व्यक्तीची, तर त्याची नोकरी कोण वाचवणार आहे?
हो.
कोण त्याची कोण हमी देणार आहे? बरं, महत्वाची गोष्ट अशी की अशा एखाद्या व्यक्तीची जेव्हा तो एक पूर्ण प्रोटोकॉल फॉलो करत आहे, ठीक आहे, की मला शंका वाटते बा, कारण दादांनीच सांगितलेलं आहे की जो दिसतोय त्याला तुम्ही बस अजिबात गय करू नका, तर बस पालकमंत्र्यांनी जी ऑर्डर दिली तेच तर ते फॉलो करतात ना.
हां. हां.
राज्याच्या उपमुख्यमंत्र्यांनी, गृहमंत्र्यांनी जे सांगितलं तेच तर ते फॉलो करतात. पण असं जेव्हा ऑर्डर एखादी व्यक्ती फॉलो करते त्यावेळेला त्या व्यक्तीला ज्या पद्धतीने झापलं जातं, बरं ते झापणं पण एक वेळ मी सोडून देते, पण आज ज्या पद्धतीने त्याचं उदात्तीकरण करताना किंवा त्याला समर्थन देताना जे मुद्दे आले, आदिती तटकरेंचं मला तर कळलंच नाही.
हां.
ज्या आदिती तटकरे अशा गोल मटोल नाही, आमच्या दादांचा आवाजच आहे. अरे तुमच्या दादांचा आवाज आहे म्हणजे काय? दादांचा आवाज समजू शकतो, पण दादा म्हणाले की आता पाण्याला प्राथमिकता देऊया, पावसाला प्राथमिकता देऊया. सोलापूरमध्ये कोणता पाऊस होता बरं? एक. दुसरी गोष्ट अशी की जेव्हा तुम्ही सगळं हे बोलत आहात तेव्हा महत्वाची बाब ही का बरं समजून घेतली जात नाहीये की आज काय तो कोणीतरी राष्ट्रवादीचा एक आमदार म्हणाला की संबंधित महिला अधिकाऱ्याची नियुक्ती कशी झाली, तिचे पेपर्स आम्हाला तपासावे लागतील. धमकावताय तुम्ही, तुम्ही दबावात आणण्याचा प्रयत्न करताय, तुम्ही प्रेशराईज करताय का अशा पद्धतीने? काही दिवसांपूर्वी उज्ज्वला पवार नावाच्या, विजयमाला पवार नावाच्या पोलीस अधिकारी पुण्यातल्या, ज्यांच्यावर विनयभंगाचा ज्यांनी गुन्हा दाखल केला, काय झालं त्या विजयमाला पवारचं? विजयमाला पवाराला पुण्याच्या सीपींनी अमितेश कुमार, मी ऑन एअर नाव घेऊन सांगते, त्यांना बदलीच्या ऑर्डर काढल्या जातात आणि त्या अगेन्स्ट ती बाई लढते तिच्या सन्मानासाठी आणि ती मॅटमध्ये जाते आणि मॅट सांगतं की राजकीय दबाव चालणार नाही आणि ही बदली अतिशय कायदाबाह्य आहे.
हां.
अशा पद्धतीने जर तुम्ही अधिकाऱ्यांना धमकवायला लागलात तर मग काय फरक राहिला? एकीकडे संजय गायकवाड, संजय शिरसाट, काय ती मेघना बोर्डीकर, काय त्या वाघबाई, अजून कोण कोण ही जी लोक आहेत सगळी, ह्यांनी सगळ्यांनी धमकीची भाषा करायची आणि तीच भाषा जर उपमुख्यमंत्री करत असतील तर डेडिकेटेड कॉमन मॅन नहीं है तो फिर डिफॉल्टर केस मॅनेजमेंट वाला सारा सिलसिला बनता है, जे अत्यंत अत्यंत चुकीचं आहे.
ठीक आहे,
कुठल्याही परिस्थितीत या गोष्टीचं समर्थन करता येत नाही आणि राष्ट्रवादीच्या आमदारांनी जे आज मुद्दे मांडले त्याचं तर बिलकुलच समर्थन नाही.
ठीक आहे. समर्थन होऊ शकत नाही असं म्हणतायत, समर्थन.
म्हणजे तुम्ही त्या